आपल्या बीड जिल्ह्यामध्ये पुरी भाजी हा फेमस आयटम आहे. बीडची पुरी भाजी हे देखील फेमस आहे.
फेमस पुरी भाजी आपण इथे खात आहोत. बिर्याणीला देखील फिकं पाणी.
आणि ही पुरी भाजी एकदम उत्कृष्ट आणि अप्रतिम अशी अ, पुरी भाजी आहे.
अप्रतिम चव आहे.
नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय बीड जिल्ह्याची पुरी भाजी ही संपूर्ण Maharashtra मध्ये प्रसिद्ध आहे आणि हीच पुरी भाजी आपण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी अ, जे पुरी भाजी बनवतात ते आपल्या बरोबर आहेत. मामा, ही पुरी कशी तळता तुम्ही, काय नेमकं कसं आहे, काय सांगता येईल?
हा, हे बघा, असं सोडावं लागतं का.
हा
नंतर ह्यांना टाकलं ना सारं, मग आम्ही लाल झाल्यावर काढून घेतो.
हा बर. किती वाजल्यापासून तुम्ही? अ,
सकाळी सहा ते पाच वाजेपर्यंत पुरी भाजी भजी सगळं वगैरे करून देतो आम्ही.
हा अच्छा अच्छा. आणि दिवसभरामध्ये काय वाटतं तुम्हाला नेमकं किती पुऱ्या अ, लागतात अंदाजे?
आम्हाला चाळीस ते पन्नास किलो पीठ लागतं.
अच्छा. अ, नक्कीच अ, आपण पाहिलं की चाळीस ते पन्नास अ, किलो जे पीठ आहे ती या ठिकाणी लागते. अ, माझ्याबरोबर अ, या ठिकाणी काही ग्राहक देखील आहेत, आपण अ, त्यांच्याकडूनच अ, जाणून घेऊ. अ, भाऊ, काय सांगता येईल, अ, तुम्ही या ठिकाणी पुरी भाजी खाण्यासाठी आलात, काय चव आहे या पुरी भाजीची, नेमकं काय सांगता येईल?
जसा घरी जेवण बनवतो आपण त्याच पद्धतीची आपली पुरी भाजी, आणि त्याच्यामुळं तर इथं जे आहे ग्राहक म्हणजे जे आहेत सर्व जास्त आहे आणि आपले व्यवस्थित आहे.
अच्छा.
आणि विशेष इथले जे मालक आहेत संजू भाऊ घेणे, हे सर्वांना असं बोलतात की ते आपले मोठे बंधू आहेत ह्या हिशोबानेच बोलतात.
हा हा
त्याच्यामुळे हे आम्हाला इथं आवडतंय जेवण करायला.
अच्छा. आ, विशेष म्हणजे की प्रेमाची वागणूक जी आहे त्या ठिकाणी. भाऊ, तुम्ही पुरी भाजी खाताय, काय वाटतंय, काय आनंद व्यक्त करताय?
म्हणजे क्वालिटी वगैरे चांगली आहे, छान एकदम घरच्यासारखं भेटतं एकदम, त्यामुळे मी
अ, नक्कीच अ, आपण पाहिलं या ठिकाणी अजून काही ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. तरुण मंडळी अ, देखील या ठिकाणी अ, पुरी भाजी खाण्यासाठी आलेली. अ, भाऊ, काय सांगता येईल, ही पुरी भाजी कशी वाटती, काय नेमकी या पुरी भाजीची क्वालिटी आणि किती दिवसापासून या ठिकाणी तुम्ही येता?
एकदम बेस्ट आहे. क्वालिटी आता आता मी लहानपणापासून खातोय इथं.
बर
म्हणजे पंधरा एक वर्ष झाले मी पुरी भाजी खातो.
बर.
पहिल्यापासून दहा रुपये राईस होता तेव्हापासून मी त्यांना राईस खातो.
अच्छा. पुरी भाजी अ, जी आहे ती नेमकी कशी काय वाटते?
एकदम टेस्ट चांगली आहे, एकदम बेस्ट.
अच्छा
भरपूर गर्दी असते इथे, बसायला सुद्धा जागा नसते, वेटिंग लागतं.
अच्छा. बर बर बर. भाऊ, काय सांग काय सांगतील, पुरी भाजी कशी आहे?
चांगली आहे मग.
चांगली, छान वाटते. ओके, नक्कीच. अ, आपण पाहिलं की हे जे ग्राहक होते त्यांच्या भावना होत्या. अ, आपण या ठिकाणी जे मालक आहेत त्यांच्याशी बोलू. अ, सेठ, काय सांगता येईल, ही जी पुरी भाजी आहे तुम्ही किती दिवसापासून करता, काय नेमकं याचं वैशिष्ट्य आहे आणि पुरी भाजीची जी चव आहे ती गेली अनेक वर्षापासूनची तशीच आहे, काय सांगता येईल?
सर, हे मी वीस पंचवीस वर्षापासून व्यवसाय करतो, व- वडिलापासूनच माझ्या. आणि ही जी चव अशी आहे की चुलीवरला आपण स्वयंपाक करतो, म्हणजे गॅसवर करत नाही आम्ही, चुलीवर करतो. त्याच्यामुळे ही चव अजून देता येईल एवढा आम्ही प्रयत्न करतो.
किती वर्षापासून हा व्यवसाय नेमका?
अं, माझा वीस पंचवीस वर्षापासून व्यवसाय.
अच्छा.
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये पुरी भाजी हा फेमस आयटम आहे. जिल्ह्यामध्ये कुठेही जा, पुरी भाजी ही आवर्जून खाल्ली जाते. आपण याआधी हे सुद्धा म्हणजे माहिती आहे की बाहेर गेल्यानंतर काय भेटतंय, तर इथं बाहेरचं नाही, इथं बीडमध्ये काय भेटतंय हे महत्त्वाचं आहे. बीडमध्ये पुरी भाजी ही अगदी चवीने खाल्ली जाते. पुरी भाजी आवर्जून खातात आणि राजकीय लोक देखील कुठेही जा, पुरी भाजी आवर्जून खातात. बीडचे जसे राजकीय मोठे पुढारी फेमस आहेत, त्याचप्रमाणे बीडची पुरी भाजी हे देखील फेमस आहे. आणि त्यातच या पुरी भाजीचा पुरी भाजी देखील अल्प दरात अगदी एक तीस ते पस्तीस रुपयात पुरी भाजी मिळते.
पस्तीस.
अशी पुरी भाजी बीड जिल्हा सोडता कुठेच भेटणार नाही. Maharashtra त कुठेही जा, परंतु अशी पुरी भाजी भेटणारच नाही.
फेमस पुरी भाजी आपण इथे खात आहोत आणि गेले कित्येक दहा बारा वर्ष झाले तर पुरी भाजी जे आहे त्या क्वालिटीमध्ये कसल्याही प्रकारचा बदल नाही व उत्कृष्ट असे पुरी भाजी आहे. आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा आपण इथं पुरी भाजी खायला येतो. त्यानंतर इथे राईस जो आहे तो एकदम छान असा राईस बनवला जातो. त्यातील मसाले, बटाट, कोथिंबीर, पुदिना हे सर्व बिर्याणीला देखील फिकं पाडील एवढ्या एवढ्या उत्कृष्ट प्रकारचा हा राईस आहे. आणि मी सर्वांना आवर्जून सांगतो, बीडमध्ये पुरी भाजी खायची असेल तर हॉटेल वैष्णवी येथे येऊन पुरी भाजी अवश्य खावी.
वैष्णवी नाश्ता सेंटरवरती आम्ही गेल्या भरपूर वर्षापासून रुचकर असं जेवण, आम्ही बिर्याणी जरी ठेवलं समोर आमच्या तरी आम्ही त्याचा आस्वाद घेणार नाही. एक पुरी भाजी एवढी गरम आणि चविष्ट मिळते इथे. आम्ही खेड्यावरून आलो आता नाश्ता करायला इकडे, स्पेशली नाश्ता करायला इकडे. अप्रतिम चव आहे आणि गरम.
पूर्ण Maharashtra भर आम्ही ट्रॅव्हलिंग करतो, पण ह्या पुरी भाजीसारखी चव कुठेच नाही. गेल्या कित्येक वर्षापासून जी चव आतापर्यंत आहे तीच चव त्यांनी जशाच तशी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये काही चेंजेस नाहीत, काही नाही. धन्यवाद वैष्णव थाली.
या ठिकाणी जी पुरी आहे हे गरम गरम एकदम अशी गरम गरम काढून या ठिकाणी देण्यात येते. या Maharashtra मध्ये आम्ही आ- बऱ्याच ठिकाणी जातो, धार्मिक स्थळाला जातो, परंतु या ठिकाणी अशी गरम गरम puri bhaji हे ते या ठिकाणी भेटत नाही. उत्कृष्ट असं puri bhaji, मसाला भात, एकदम गरम गरम कढी या ठिकाणी उपलब्ध, एकदम गरम गरम नाश्त्याची सोय या ठिकाणी उपलब्ध होते आणि कमी दरामध्ये एकदम.
अच्छा.
Maharashtra मध्ये तर कुठंच असं जेवण भेटत नाही, असा नाश्ता भेटू शकत नाही.
अ, पुरी भाजीची चव जी आहे ती या ठिकाणी चाखण्याचा प्रयत्न करू आणि ही पुरी भाजी एकदम उत्कृष्ट आणि अप्रतिम अशी अ, पुरी भाजी आहे. अ, या ठिकाणी अ, तुम्ही पाहू शकता भजे आहेत, त्यानंतर कुरकुरीत पापड देखील अ, या ठिकाणी या पुरी भाजीमध्ये दिलेला आहे.
आहे. आहे दुकान बसायला कोणी दादा गावात गाणा बरोबर आहे, ते बॅनरच्या गावात ते मंदिरात.
त्याचबरोबर एक अ, छोटासा राईस, कढी आणि आलू भाजी असा जो अ, प्रकार आहे, एकदम अत्यंत उत्कृष्ट अशी ही पुरी भाजी आपण बीड जिल्ह्यातच नव्हे तर Maharashtra त कुठं जरी गेलं तरी ही पुरी भाजी फक्त बीड जिल्ह्यात मिळू शकते.
मला मला म्हणता येईल, दादा आला का तर मग तेच काम करणार मी आता. हा ना, मग ते आलता का मग दुकान बसायला कोणी पांडे नाही कोणी. काय झालंय?
आणि विशेष म्हणजे या पुरी भाजीची चव तुम्हाला अ, ग्राहकांनी तर अ, सांगितलेली आहे, ही मी सुद्धा आता चाखून बघण्याचा प्रयत्न करतो.